सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा जे आहे ते स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आहे व्हिडिओ जी आहे ती आज लाईव्हच आहे. आजच्या लाईव्हमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत कापसाचे आजचे काय बाजारभाव आहेत, पावतीसह आपण संपूर्ण जे आहेत ते बाजारभाव जाणून घेणार आहोत. अपडेट काय आहेत, कापसाचे दर पुढे कसे राहतील, सरकार काय निर्णय घेते का नाही, काय पाहायला मिळेल पुढील परिस्थिती, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आता काय करायचं आहे, फक्त तुम्हाला लाईव्हला लाईक करायचे आहे. खूप सारे शेतकरी मित्र जे आहेत ते लाईव्ह पाहतात, परंतु अजून सबस्क्राईब केले नसेल, खाली सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. तर चला आता संपूर्ण अपडेट ही जाणून घेऊयात. आता इथे एक शेतकरी मित्र जुळलेले आहेत, त्यांनी लाईक सुद्धा केलेला आहे. तुम्ही कमेंट सुद्धा करू शकता, जे काही तुमचा प्रश्न असेल ते विचारू शकता. तर एकोणीस शेतकरी मित्र, कापूस उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत ते एकोणीस इथे जोडले गेलेले आहेत. आता सर्व पाहत आहेत, परंतु अजून लाईक केलेलं नाहीये लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, जेणेकरून आता संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत कापसाबाबत काय आहे. तर चला, लाईक फक्त दोन शेतकरी मित्रांनी केलेले आहे, एकोणीस शेतकरी मित्र जोडलेले आहेत. लाईक नक्की करा, कारण की शेतकरी मित्रांनो काय होतं, लाईक केला की युट्यूब पुढे ही लाईव्ह जी आहे ती पुढील शेतकऱ्यांकडे जे आहे ते रिकमेंड करतं. म्हणजेच की आता खूप सारे शेतकऱ्यांना सुद्धा याबाबत जी आहे ती माहिती कळेल. फक्त लाईक करायची आहे. आता कापसाची परिस्थिती काय आहे पाहायला जर गेलं तर आपण कापूस भाव केंद्राकडून जे आहे ते अखेर खुशखबर, म्हणजे जानेवारीत कापसाला मिळणार हा भाव. म्हणजे शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा काय मोठा निर्णय, तर आता पणन महासंघ जे आहे ते त्यालाही जे आहे ते शेतकरी मित्रांनो तोही आता कापूस खरेदी जी आहे ती करू शकतो असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एकूणच संपूर्ण अपडेटचा आढावा सुद्धा घेणार आहोत. पणन महासंघ असेल त्याबाबतचे जाणून घेणार आहोत. जर बाजारभाव पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती इथे पाहू शकता मानवत या ठिकाणी कापसाला जी आहे ती सध्या बाजारभाव म्हणजेच सात हजार एकशे चाळीस रुपये, तर किमान दर सात हजार पंचवीस, तर सरासरी सात हजार पंचवीस रुपये पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो रेंट सहा हजार ते सहा हजार चारशे आहे. आता पुढील शेतकऱ्यांसाठी जी आहे ती एक बातमी, आनंदाची बातमी आहे, तीही आपण सांगणार आहोत. सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी राहणार आहे. कापूस उत्पादक असो किंवा सोयाबीन उत्पादक असो, कोणतेही शेतकरी असो. तर पुढे जर पाहायला गेलं आपण तर इथे पाहू शकता पुढील बाजार समिती आहे कापसाची, खाजगी बाजार समिती आहे. या ठिकाणी कापसाला सुपर कापूस जी आहे ती सात हजार एकशे नव्वद, तर सरासरी या ठिकाणी सात हजार रुपयांचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी रेंटच नॉन एफ क्यू क्वालिटी पाच हजार आठशे ते सहा हजार सहाशे रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण पुढेही पाहणार आहोत. खूप सारे शेतकरी मित्र आलेले आहेत, अजून लाईक केलेलं नाहीये, लाईक नक्की करा. तर आता पुढील बाजार समिती पाहू शकता, परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती.
दिनांक जे आहे ते या ठिकाणी जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर सात हजार व शेतकरी मित्रांनो सर्व एकदम कमीत कमी दर जर पाहायला गेलं तर सहा हजार चारशे रुपये अशा प्रकारे आहे. म्हणजेच की आता कापसाचे दर जे आहेत ते आपल्याला अकोला बोरगाव म्हणजे असेल या मेन काय बाजार समित्यामध्ये सात हजार चारशे पर्यंत पाहायला मिळत आहेत. परंतु काही बाजार समित्या अशा आहेत की त्या ठिकाणी सहा हजार सहाशे, सातशे, आठशे किंवा सात हजार शंभर अशा प्रकारे बाजारभाव सुरू आहे. आता मोदी सरकार काय निर्णय घेत आहे कापूस संदर्भ संदर्भात जर आपण पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं अनुमती जी दिलेली आहे पणन महासंघाला त्याबाबतची आता एकदा अपडेट जे आहे ते आपण पाहूयात. तर तीही अपडेट जी आहे ते आपल्याकडे आहे शेतकरी मित्रांनो. तर चला आता ती अपडेट ही आलेली आहे, ती जर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर आपण इथे पाहू शकता सर्वात जास्त जर आपण शेतकरी मित्रांनो इथे पणन महासंघ अखेर कापूस खरेदीस मान्यता अशा प्रकारे अपडेट आहे. तर या ठिकाणी आता संपूर्ण माहिती सांगतो तुम्हाला. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये कापसाला आठ हजार पाचशे ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. हे तर सर्व शेतकरी मित्रांना माहिती, अशा प्रकारे बाजारभावाचा दर चालू होता. परंतु स्थानिक उद्योगाची मागणी, कृत्रिम धाग्याचे दर अधिक होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाला मागणी असल्याने हे घडलेले होते. दोन हजार बावीस तेवीस या वर्षीच्या हंगामात सात हजार ते आठ हजार पाचशे रुपये असा दर जे आहे ते सुरू होता. आता यंदाच्या आता यंदाच्या हंगामात जर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो सर्वांनाच माहिती आहे कृत्रिम धाग्याचे दर कमी झाल्याने त्याचा वापर जे आहे ते वाढलेला आहे. परिणामी कापसाचा हमी भाव सात हजार वीस रुपये असताना बाजारात कापूस दर सात हजार रुपयावर पाहायला मिळत आहे. आता आपण व्हिडिओ टाकला काही जण कमेंट करतात हे चुकीची माहिती आहे, हे फेक आहे. आता काही शेतकरी मित्रांना आपण जी माहिती देतो त्यावरती विश्वास बसत नाही, त्यामुळे आपण इतर पेपर जे आहेत ते शेतकरी मित्रांनो शोध लावतो, पेपर कुठे आहे, संपूर्ण माहिती आधी खरी का नाही तीही चेक करतो व तेव्हा जे आहे ते कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जे आहे ते आपण पोहोचवत असतो. ज्यांना कमेंट करायचे असतील ते काही जण जे आहेत ते कमेंट करण्यासाठीच येतात, म्हणजेच की रेग्युलर काही जणांच्या कमेंट असतात हे असंच आहे, हे चुकीचं आहे. ज्यांना कमेंट करायचे असतील ते करू शकतात, कारण की आता हे पाहू शकता हा पेपर आहे. आता पेपरमध्ये काही जर छापून आलं हे चुकीचं कसं शेतकरी मित्रांनो, आता हे काय शेतकरी मित्रांना समजत नसेल त्यांचं जाऊ द्या. आता इतर शेतकरी मित्र आहेत त्यांना गरज आहे बाजारभाव काय चालू आहे, कारण की आता काही जणांच्या अडचणी असतात, काही जणांना कापूस विकायचा असतो तर बाजारभाव ही माहिती पाहिजेत. जर त्यांना सात हजार दोनशे विकायचा असला तीनशे जर अचानक बाजारभावात वाढ झाली तर लगेच कळतं. परंतु काही शेतकरी मित्र जे आहेत ना, काही जण लोक येतात परंतु त्यांना बाजारभाव पाहिजे नसतात, परंतु व्हिडिओ खाली काहीतरी चुकीची कमेंट करणं म्हणजेच अशा कामासाठी काही जण आपल्याला पाहायला मिळतात. तर इथे पाहू शकता पुढे अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता आता सात हजार वीस रुपये यंदा दर असा असताना बाजारात कापूस दर सात हजार रुपयांवर स्थिरावले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी कमी झाल्यास त्याचा दरावर आणखीन परिणाम होण्याची भीती आहे. त्यामुळेच सीसीआयसह स्थानिक संस्थांद्वारे बाजार हस्तक्षेप योजनेअंतर्गत खरेदी केंद्र वाढवावे अशी मागणी होत होती. त्यामुळे केंद्र सरकारने अखेर पणन महासंघाला खरेदीस परवानगी दिली आहे. राज्यात सीसीआयचा सब एजंट म्हणून कमिशनर ही खरेदी होणार आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन वर्षापासून कापूस खरेदीस परवानगी मिळावी याकरिता पणन महासंघांकडून शेतकरी मित्रांनो जे आहे ना याकरिता पणन महासंघांकडून पाठपुरावा सुरू होता, परंतु केंद्राकडून त्याच त्याच बाबत जे आहे ती दाद मिळत नव्हती असं सांगण्यात आलेलं आहे. व पणन महासंघाकडे आता उत्पन्नाचा दुसरा कोणताच आर्थिक स्रोत नसल्यानं त्यांची आर्थिक स्थिती देखील जी आहे ती खालावलेली होती. आता खरेदीला मान्यता मिळाल्यानं कमिशनच्या माध्यमातून पणन महासंघाला ऊर्जा स्थिरता मिळण्याची लातभार लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आहे. आता तुम्हाला जर काय प्रश्न असतील, तुम्हाला जर विचारायचं असेल कापसाचा बाजारभाव कधी वाढेल, कापसाच्या दरवाढीसाठी पोषक स्थिती आहे का, काय प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चॅट करायचं आहे तुम्हाला, फक्त खाली दिसत असेल त्याद्वारे तुम्ही प्रश्न विचारू शकता. जो प्रश्न विचाराल त्याचं उत्तर तुम्हाला मी देईल. शेतकरी मित्रांनो जेवढा प्रयत्न होईल तेवढे मी तुम्हाला जे आहे ते तुमच्या प्रश्नाचेही उत्तर देईल. आता काय करायचंय, फक्त चॅटवरती जायचंय, एक चॅट म्हणजेच कमेंट करायचे आहे व प्रश्न विचारायचा आहे. पुढे पाहू शकता. आता हे तर झालं पणन महासंघाला अखेर कापूस खरेदीस मान्यता ही केंद्र सरकारकडून जी आहे ती आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी काहीशी म्हणावं लागेल, एवढीही काही नाही. कारण की सध्या काय दर जर पाहायला गेलं तर सात हजार दोनशेच्या पुढे काय जास्त बाजार समितीत पाहायला मिळत नाहीयेत. फक्त एक दोन बाजार समिती अशा आहेत की त्या ठिकाणी थोडासा जास्त बाजारभाव पाहायला मिळतो, नाहीतर सरकारचा दर सात हजार वीस आहे, एवढाच दर आपल्याला जे आहे ते बहुतेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढील अपडेट ही आपण जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता चला दुसरी कापूस दरासंदर्भात अपडेट जाणून घेऊयात. व सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. खूप चांगले निर्णय आहेत, एक ते दोन आपण तेही सांगणार आहोत शेतकरी मित्रांना. त्यासाठी लाईव्ह शेवटपर्यंत नक्की पहा. अजून एकशे सतरा शेतकरी मित्र लाईव्हला जोडलेले आहेत कापूस उत्पादक, परंतु लाईक अजून केलेलं नाहीये. लाईक नक्की करा, तुम्ही लाईक करत नाहीयेत. खूप सारे शेतकरी मित्र लाईव्ह पाहत आहेत परंतु अजून लाईक केलेलं नसेल तर लाईक नक्की करा. आता चला पुढील कापसाची अपडेट जाणून घेऊ. तर इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो अजून एक महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे, तीही कापूस दरासंदर्भात आहे. आता सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता की सीसीआय जी आहे ती सीसीआय ठिकाणी कापूस विकायला आता आवक कमी होऊ लागलेली आहे.
सीसीआय खरेदी केंद्र खासगी जिनिंगमध्ये कापूस आवक कमी, म्हणजेच की आता शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी कापूस विकत नाहीयेत, अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळते. त्याचं मेन कारण हे असू शकतं म्हणजे कापसाला दरच मिळत नाहीये तर काय विकतील शेतकरी मित्र. सात हजार वीस रुपयांचा दर काय परवडणार शेतकऱ्यांना. म्हणजेच की आता तुम्ही खर्च पाहू शकता, जर आता कापसाचा खर्च पाहायला गेला तर सात हजार जे आहे ते खर्च क्विंटल मागे झाल्यासारखाच होत आहे सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर. शेतकरी मित्रांनो, आता अशा परिस्थितीमध्ये जर कापसाला सात हजार रुपयांचा बाजारभाव राहिला तर हे परवडणार नाही. खूप साऱ्या शेतकऱ्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे, कापसाला किती रुपयांचा बाजारभाव मिळावा, तुम्ही कमेंट करून नक्की पाठवू शकता. तर तुमचंही मत आता जाणून घेऊयात. लाईक ही भरपूर शेतकरी करत आहेत, ज्यांनी केलं नसेल लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता, पुढे अपडेट जाणून घेऊयात. सीसीआय खरेदी केंद्र या ठिकाणी कापसाला सात हजार वीस रुपयांचा फिक्स बाजार रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सीसीआयच्या केंद्रावर कमाल दर सात हजार वीस. तर पुढे पाहू शकता, जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सीसीआयच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कापूस खरेदी केंद्रात तसेच शहर परिसरातील जिनिंगमध्ये कापसाची आवक कमीच असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, कापूस खरेदीसाठी केंद्र सुरू करण्यात आलं. या केंद्रावर जे आहे ते आता बुधवारची जर परिस्थिती पाहायला गेलं मागील काही दिवसापूर्वीची, तर त्यावेळेस चारशे पंच्याऐंशी क्विंटल ते चाळीस किलो कापसाची आवक झालेली होती. आता त्याआधी जर आपण पाहायला गेलं तर अकरा ते सव्वीस डिसेंबर या कालावधीमध्ये शेतकरी मित्रांनो बहुतेक दोन हजार आठशे चोवीस तर दोन हजार आठशे चोवीस तर शेतकरी मित्रांनो सत्तर किलो पर्यंत दोन हजार आठशे चोवीस ते सत्तर किलो पर्यंत आपल्याला आवक पाहायला मिळाली. त्यामुळे जे आहे ते केंद्रावर एकूण आवक तीन हजार तीनशे दहा क्विंटल पाहायला मिळाली. तर शेतकरी मित्रांनो, दुसरीकडे जे आहे ते जालना शहर परिसरातील खाजगी जिनिंगकडे एक एप्रिल ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीमध्ये एकूण पाच हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत असलं तरी अकरा किलो कापसाची आवक झाली. तर आता त्यामध्ये आपण पाहूयात, बुधवारी शेतकरी मित्रांनो आवक झालेल्या एकशे बावीस क्विंटल चौवेचाळीस किलो व त्याआधी आवक झालेले पाच हजार चारशे तेवीस क्विंटल कापसाची. तर खाजगी जिनिंगमध्ये आवक झालेली होती पाच हजार नऊशे साठ ते सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल शेतकरी मित्रांनो दर मिळाला त्या ठिकाणी. तर दुसरीकडे सीसीआयच्या वतीने खरेदी करण्यात आलेल्या कापसाचे दर सहा हजार सातशे एकोणचाळीस ते सात हजार वीस आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजेच आता एकंदरीत पाहायला गेलं तर सर्व शेतकऱ्यांच्या कापसाला अशा प्रकारचा दर पाहायला मिळत आहे. सध्या सत्य परिस्थिती आहे. आता मागील काही दिवसापूर्वी रविकांत तुपकर जे असतील यांनी आंदोलन चांगल्या प्रकारे केलं, परंतु सरकारसोबत त्यांनी बैठकही केली. कारण की आता त्यांची काय मागणी होती, कापसाला बारा हजाराच्या आसपास बाजारभाव, तर सोयाबीनला आठ किंवा नऊ तर शेतकरी मित्रांनो, सरकारने काहीच निर्णय घेतलेला नाहीये. बैठक झाली, सरकारला टाइम दिला होता त्यांनी, म्हणजे सरकारने वेळ मागितला होता तर दिलाही होता, परंतु काय सरकारने निर्णय घेतलेला नाहीये. पुन्हा सरकारनं काय केलं, आता कांदा निर्यात, आता सरकारने जे आहे ते शेतकरी मित्रांनो जरी इतर काम जरी चांगले केले असले तर शेतकऱ्यांसाठी सरकारचं सद्यस्थितीला तरी बरोबर काम नाहीये असं माझं मत आहे. आता तुमचं काय मत आहे तेही तुम्ही सांगू शकतात. शेतकऱ्यांसाठी जे आहे ते सध्या काय पाहायला मिळत नाहीये. आता शेतकऱ्यांचं काय मत आहे, आता जसं की नमो शेतकरी योजना असेल, इतर योजनाचे असे पैसे मिळतात, परंतु शेतकरी मित्रांनो त्याऐवजी जर कापसाला भाव दिला, सोयाबीनला चांगला भाव दिला तर इतर कशाचीच गरज नाहीये असं शेतकऱ्यांचं डायरेक्ट म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो. आता सरकारने जे आहे ते फक्त शेतकऱ्यांच्या मालाला जर भाव दिला तर अशा प्रकारे कशाचीच गरज पडणार नाही, हे आपल्याला शेतकऱ्यांचं मत पाहायला मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो इथे पाहू शकता हीच अपडेट आहे की यंदा जालना जिल्ह्यात सुरुवातीला पावसाचा प्रदीर्घ खंड व त्यानंतर अखेरच्या टप्प्यात आलेला अवकाळी पावसामुळे कपाशी पिकाचे मोठे नुकसान झाले, हे तर सर्वांनाच माहिती आहे. यावर्षी पाऊस कमी पडला त्यामुळे कापस कापसाच्या उत्पादनात घट झाली, फवारण्या जास्त प्रमाणात केल्या का तर बोंडअळी झाली व त्यातली त्यात आता बाजारमध्ये जर शेतकऱ्यांनी कापूस विकायला नेला तर शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीये, अशी परिस्थिती सध्याची आहे. आता all news Marathi two point zero या चॅनलवरती आता आपण रोजची रोज शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ज्या येतात आता त्याबाबत ही व्हिडिओ आपण बनवणार आहोत. दर रविवारी जर बनवलं होय झालंच तर बनवू किंवा दर गुरुवारी आपण देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे शेतकऱ्यांचं जे काय मत असेल कापूस दरवाढी संदर्भात असेल किंवा इतर काय मत असेल ते आपण शेअर करणार आहोत. आता आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं उत्तर देणार आहोत. ज्या शेतकरी मित्रांना काय प्रश्न विचारायचा असेल ते विचारू शकता. आता आपण जे आहे ते प्रश्नाचीच वाट पाहत आहोत, जे प्रश्न विचारतील त्याचा आपण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आता कापसाचा प्रश्न असेल किंवा सोयाबीनचा प्रश्न असेल, कोणताही प्रश्न असेल शेतकरी मित्रांनो त्याचं उत्तर तुम्हाला मी देणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्न विचारायचा आहे, चॅटमध्ये जायचं आहे, कमेंटमध्ये त्यावरती टाईप करायचं आहे. तुम्ही काही प्रश्न विचारू शकता कापूस दरा संदर्भात किंवा कांद्याच्या. या चॅनलवरती आता कापूस उत्पादक शेतकरी असेल तुम्ही तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवरती तुम्हाला कापूस दरा संदर्भात अपडेट पाहायला मिळतात, कांद्याच्या दरा संदर्भात पाहायला मिळतात. आता आपण पुढील अपडेट ही जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता तरी ते पाहू शकता पुढील ही अपडेट आपण पाहत आहोत. कापूस दर कोंडी. आता एकंदरीत परिस्थिती पाहिली जर दर आपल्याला दरवेळेस काय पाहायला मिळत असतं म्हणजे आता कापसाची आवक किंवा कोणतंही पीक असो, आवक कमी राहिली की भाव वाढ होते. आता जसं की मेथी असेल, मेथीची आवक जर कमी झाली तर शेतकरी मित्रांनो भाव वाढ पाहायला मिळते, सोयाबीन भाव वाढ पाहायला मिळते, परंतु कापसाची आवक सध्याला जी आहे ती कमी आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु भाव वाढ अजून पाहायला मिळत आहे, मिळत नाही. आता याचं कारण तरी काय असेल, म्हणजेच आता कापूस खूप कमी प्रमाणात यावर्षी आहे.
गेल्या वर्षी या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी जास्त उत्पादन आपल्याला कापसाचं पाहायला मिळत होतं, तरी या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी भाव मिळत होता. परंतु यावर्षी उत्पादनात घट झाली तर त्या मानाने कापसाला चांगला भाव मिळत नाहीये. कापसाला आठ हजार किंवा साडेआठ हजार तरी भाव सध्या स्थितीला पाहिजे होता. तुमचं मत काय असेल तेही कळू शकतात. काही शेतकऱ्यांचं मत आहे की नऊ हजार, साडेनऊ हजार. एका शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की बारा हजार रुपयांचा बाजारभाव. परंतु शेतकरी मित्रांनो, या सरकारला बारा हजार रुपयांचा जर बाजारभाव देता येत नसेल तरी नऊ हजार रुपयांचा तरी बाजारभाव जे आहे ते कापसाला मिळायला पाहिजे, एवढीच आपली अपेक्षा आहे. आता तुमचंही मत कळवा नक्की, तुम्हाला किती रुपयांचा बाजारभाव हवा आहे. कारण की आता आपापल्या शेतकऱ्यांचे विचारही राहतात, कारण की आता उत्पन्न जे आहे ते खर्च जास्त झालाय, उत्पन्न कमी निघू राहिलंय व त्यातले त्यात बाजारभाव मिळत नाहीये. सध्याची ही परिस्थिती आहे. तर इथे पाहूया जर गेलं आपण तर एखाद्या शेतीमालाची उत्पादनात घट असेल तर बाजारात तुटवडा भासतो, मागणी वाढते आणि दरही वाढतात. परंतु कापसाच्या बाबतीत उत्पादन कमी मिळणार असले तरी दर वाढताना दिसत नाहीयेत. अशा प्रकारे ही अपडेट आहे. ही एक सत्य परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशात जवळपास एकशे तीस हेक्टर एकशे तीस लाख हेक्टर देशात कापसाची लागवड होते. धागा कापड निर्मिती हा या देशातील सर्वात मोठा शेतमालावर आधारित उद्योग मानला जातो. या उद्योगावरील लाखो लोकांची उदरनिर्वाह चालतो. असे असताना मागील काही वर्षांपासून कापूस उत्पादकांच्या आत्महत्या कराव्या लागत आहेत. कापूस उत्पादकांना आत्महत्या कराव्या लागत आहेत अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता काय सत्य परिस्थितीच आहे म्हणावं लागेल अशा प्रकारे जर सुरूच राहिलं तर. आता कांद्याचंही पाहायला मिळत आहे, निर्यात बंदी विरोधात मार्केट बंदी. शेतकऱ्यांच्या उद्या जे आहे ते शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची उद्या नाशिकला पहिली बैठक आहे. त्यामध्ये आता काय होईल शेतकरी मित्रांनो, आता ते आपल्याला पाहावं लागेल. म्हणजेच आता कांद्याबाबत ही खूप आपल्याला दर जे आहे ते कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांचे खूप आपल्याला पडलेले सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत. आता शेतकरी कमेंट करत असतील पण येत नाही येत. इथे एकदा पाहतो किती शेतकऱ्यांचे कमेंट आलेत का कापूस दर वाढीबाबत, म्हणजे कापूस दर कधी वाढतील काय संपूर्ण तुम्ही विचारू शकता. जो काय प्रश्न विचारायचा असेल तो तुम्हाला विचारायचा आहे. लाईक ही केलेला आहे भरपूर शेतकरी मित्रांनो, परंतु अजून प्रश्न विचारलेले नाहीयेत असं बहुतेक मला वाटत आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मिळणारच आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काही चिंता करायची गरज नाहीये. तुम्ही प्रश्न विचारा, फक्त कापूस दर वाढी संदर्भात फक्त तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, बाकी काही नाहीये. एक्क्याण्णव वॉचिंग सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे शेतकरी मित्रांनो.
चला आता शेतकरी मित्रांनो, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपल्याला सकाळी महत्त्वपूर्ण कापूस दरा संदर्भात अपडेट पाहायला मिळणार आहे. आता याच संदर्भात अपडेट आहे, यामध्ये आपण सांगितलं. आता जे काय माहिती मिळाली असेल, ज्या शेतकऱ्यांना अर्धवटच माहिती यामध्ये मिळाली असेल, जे उशीर आले असतील त्यांना सकाळच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मिळेल. ही लाईव्ह नक्की शेअरही करा, सर्व शेतकरी बांधवांनाही लाईव्ह ही पाठवा, जेणेकरून त्यांनाही कळेल कापसाची काय परिस्थिती आहे. जानेवारीमध्ये जर पाहायला गेलं तर काहीशी सुधारणा पाहायला मिळू शकते. म्हणजेच की असं नाही बरं का शेतकरी मित्रांनो, सुधारणा सांगितली ना एक दोन हजाराचा जी आहे ती वाढ होईल असं नाहीये. दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे अशी वाढ पाहायला मिळू शकते. बाकी काही नाही. आता लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता कापसाचे भाव शेतकरी मित्रांनो, जानेवारीत आता कापूस जर असेल तर जानेवारीमध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळेल असंच आता सध्याला वाटत आहे. आता तुम्हीही काय मत असेल तुमचंही कळवू शकता, तुमच्या कमेंट मी वाचत आहे, आता कमेंट नक्की करा. तर एकशे एक वॉचिंग आलेली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या आता वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण जे आहे ते एकशे एक वॉचिंग आहे म्हटल्यावर आता सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, आता काही शेतकरी मित्र उशीर आले त्यांना एकदा बाजारभाव कळवू इच्छितो. सध्या आज बाजारभाव काय मिळालेला आहे पावतीसहित दाखविणार आहे. काय होतं, काय शेतकरी मित्रांचा विश्वास बसत नाहीये, त्यांना वाटतं फेक काही, त्यामुळे त्या शेतकरी मित्रांसाठी पावत्याची सुविधा आपण केलेली आहे, बाकी काही नाहीये. इथे पाहू शकता आता कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार एकशे चाळीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तर किमान दर जर पाहायला गेलं तर सात हजार पंचवीस ते सरासरी सात हजार पंच्याहत्तर मिळालेला आहे. पुढील बाजारभाव पाहायला गेलं पावती आहे सहा हजार तीनशे रुपये, म्हणजे खूपच कमी बाजारभाव आहे. सहा हजार तीनशे रुपये या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती या ठिकाणी परभणी येथील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी जे आहे ते आपल्याला सात हजार वीस रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीच आहे. या ठिकाणी पुढील पावती आहे, पुढील शेतकऱ्यांच्या कापसाला सात हजार पंधरा रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील कापूस दराची पावती आहे, या ठिकाणी सात हजार पन्नास रुपयांचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे.
पुढील बाजार समिती परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी सात हजार ते सात हजार साठ रुपयांपर्यंत बाजारभाव गेलेले होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आहे व येथील भेट जी आहे ती तीस बारा दोन हजार तेवीस रोजी ही भेट जी आहे ती बंद राहणार आहे. तर पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी सात हजार एकशे नव्वद रुपयांचा बाजारभाव मिळताना पाहायला मिळत आहे. तर सरासरी सात हजार रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. हे होते आजचा ताजे live कापूस बाजारभाव. अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता आम्ही एनडीआरएफच्या दरात दुप्पट दराने शेतकऱ्यांची मदत देण्याचा निर्णय घेतला असं मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर दराने भरपाई दिली आहे. एनडीआरएफ दर हा आता दर काही प्रमाणात वाढवले आहे, तरीही त्याच्यापेक्षा अधिक दराने आपण नुकसान भरपाई देण्यात आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंबहुना त्यापेक्षा अधिकच मिळेल हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे ही live होती. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी live आहेत, अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, कारण तुम्हाला रोज अपडेट पाहायला मिळेल. खाली तुम्हाला पांढऱ्या काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, फक्त शेतकरी मित्रांनो त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे व सबस्क्राईब करायचे आहे. चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल, बाकी काही नाही. म्हणजे तुम्हाला रोजची रोज कापसाचे अपडेट पाहायला मिळेल व नोटिफिकेशन बेलला ऑलवरतीही नक्की टाका. तर चला आता live आपण एंड करतो आहोत. शेतकऱ्यांचे जे प्रश्न असेल ते त्यांनी अजून तरी नाहीत विचारलेले. तर चला आता पाहूयात कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केले आहे का नाहीये, कारण नव्वद शेतकरी आहेत अजून सबस्क्राईब केले नसेल तर आता, कारण की सकाळी आपण याच बाबत अजून महत्त्वाची माहिती देणार आहोत. ज्यांना काय माहिती सविस्तर पाहायला जरी मिळाली नसली तर सकाळच्या व्हिडिओत पाहू शकतो, कारण की सकाळचा जर आता तुम्हाला व्हिडिओ पाहायचा म्हटलं तर सबस्क्राईब तर नक्कीच करावं लागणार आहे. तर चला आता भेटूया सकाळीच आपण live मध्ये. आता उद्याही आपण जे आहे ते ठीक सात वाजता किंवा साडेसातच्या दरम्यान लाईव्हला जे आहे ते येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जर नोटिफिकेशन लाईव्हची पाहिजे असेल, म्हणजेच की जर तुम्हाला live मी आलो की लगेच तुम्हाला मेसेज येईल, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की संपूर्ण होऊन जाईल. तर आता भेटूया पुढील लाईव्हमध्ये. सर्व शेतकरी मित्रांचे आता लाईव्हमध्ये आल्याबद्दल त्यांचे आभार, कारण की आता कापूस असेल, सोयाबीन असेल याबाबत आपण चर्चाही केली. कापसाचं कसं राहील पुढे जानेवारीत कसा दर पाहायला मिळू शकतो त्याबाबत आपण पाहिलं, म्हणजे खूप सारे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्याबाबत ही चर्चा केली. तर चला आता ज्यांनी सबस्क्राईब केले, लाईक केले त्यांना सकाळचा व्हिडिओ कापूस दरा संदर्भात महत्त्वाचा जो येणार आहे तो पाहायला मिळेल. फक्त सबस्क्राईब करायचे होते, काही नाही. तर शेतकरी मित्रांनो आता सकाळच्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहोत तेही तुम्हाला एकदा शॉर्टकटमध्ये सांगतो. तर त्यामध्ये जानेवारीत काय बाजारभाव मिळेल याबाबतचे अपडेट जे आहे ते आपण देणार आहोत. भेटूया पुढील लाईव्हमध्ये. सर्व शेतकरी मित्र लाईव्हला जोडले गेले होते, जे लाईव्हला आले होते, ज्यांनी लाईक केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचेही मनापासून आभार व ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांचेही मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.